नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते आणि मंत्री bharat gogawale यांच्या एका वक्तव्यानं आता पुन्हा एक नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या फुटीबाबत वारंवार खरं तर बोललं जात आहे, अजूनही ते बोललं जात आहे आणि अशातच त्यावर बोलताना गोगावलेंनी एक खूप वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि त्या विधानाचा आता ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, ते चिडलेले आहेत, आक्रमक ते अर्थात झालेले आहेत. नेमकं ते विधान काय हे मी आधी सुरुवातीला सांगते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेनेच्या फुटीला उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे या जबाबदार आहेत आणि नेमका त्याच विधानावर आक्षेप घेतलेला आहे ते ठाकरेंच्या शिवसैनिकांनी. माझ्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या रणरागिणी, आपण खरं तर त्यांची ओळख आता करून देऊ शकतो, कारण मागच्या अनेक दिवसांमध्ये रेखा कोंडे जे आहेत त्या या संदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेची बाजू मांडताना आपल्याला दिसत आहेत, त्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मंत्री bharat gogawale यांच्या या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय? खरं तर शिवसेना फुटून आता बरीच वर्ष झालेली आहे, मात्र तरी सुद्धा या कारणासाठी आज त्यांनी थेट रश्मी ठाकरेंना जबाबदार धरलंय आणि त्यांच्यावर टीका केली आहे.
यातनं मला पुन्हा एकदा मागे जावंसं वाटतंय की काही कालापूर्वी नीलम गोरेंनी सुद्धा अशाच पद्धतीने त्यांची वाचाळ वीरता सगळ्यांना दाखवलेली होती आणि नीलम त्यांनंतर आता खरं तर शिंदे गटाकडनं bharat gogawale यांना हा किताब दिला जातोय आमच्या शिवसेनेकडनं. मुळात त्यांची ही बोलण्याची पात्रताच नाही. ज्या रश्मीवहिनी ठाकरेंनी प्रत्येक आमदार असू, कार्यकर्ता असू, त्याला आपल्या भावासारखं समजलं, त्याप्रमाणे जपलं आणि त्या पद्धतीनेच मातोश्रीवरती मान सन्मान दिला, आज त्यांच्यावरतीच ते बोट करतायत. खरं तर रश्मीवहिनी ठाकरे या ठाकरेंच्या कुटुंबातल्या एक प्रमुख महिला आहेत आणि त्या आदित्य साहेबांच्या आई सुद्धा आहेत आणि उद्धव साहेबांच्या पत्नी आहेत. आणि खरं पाहायला गेलं तर त्यांचा तो मुळात अधिकारच आहे. जर काही प्रसंग आलाच बोलण्यासारखा तो त्यांचा अधिकार आहे आणि त्यांचा अधिकार डावलणारे हे कोण आहेत नवीन उपटसुंबे? खरं तर आमचा हा प्रश्न आहे त्यांना की आज आमदार झालेला आहात, तुम्हाला इतक्यांदा तिकीट मिळालं, हे मग कुणाच्या जीवावर मिळालं? मग तुम्ही जर असं म्हणताय की रश्मीवहिनी ठाकरे यांचा हस्तक्षेप होता तर मग तुम्हाला तिकीट कसं बरं मिळालं? तुम्ही आमदार कसे काय बरं झालात? तुम्ही आज हा इतकी वर्ष आणि मुळात तुम्ही कुठे होतात आणि आज तुम्ही कुठे गेलात याचा सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे. केवळ तुम्हाला आता रायगडचं पालकमंत्रीपद हवं आहे म्हणून तुम्ही कुठेतरी हे विषय वळवण्याचे प्रयत्न करताय आणि त्याच्यावरती लक्ष वेधण्यासाठी तुम्ही शिंदेंना खुश करण्यासाठी किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या अजून कुणाकुणाला खुश करण्यासाठी तुम्ही आता मातोश्रीवरती बोललात, ठाकरेंवरती बोलात, आता खुद्द तुम्ही रश्मीवहिनी ठाकरेंवरती बोलायला लागलात म्हणजे जरा अति होत आहे त्यांचं.
चर्चेत चर्चेत राहण्यासाठी गोगावले हे जाणून बुजून करतायत असं एक बोललं जातंय, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
नक्कीच ठाकरेंवरती बोलल्यावरच चर्चा होते आणि सबंध महाराष्ट्रात चर्चा होते, हे गणित पक्क सगळ्यांना माहीत झालेलं आहे. मुळात यांनी आधीही गद्दारी केली होती आणि आत्ताही गद्दारी केलेली आहे आणि गद्दारी करण्यासाठी यांच्याकडे खूप वेगवेगळी कारणं आहेत. आधी काय सांगत होते की संजय राऊत फुटीला कारणीभूत आहेत, मग म्हणाले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून शिवसेना फुटली. मग म्हणाले की आमचं अजित पवारांबरोबर जमत नव्हतं म्हणून आम्ही शिवसेना सोडली.
एक एक कारण होत आहे.
आणि तुम्ही प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणं सांगता, तुम्हाला प्रत्येक वेळी का सिद्ध करावं लागतं की आम्ही गद्दारी कशी केली? तुम्ही गद्दारच आहात आणि गद्दारच राहणार आहात. तुम्हाला परत परत हे सांगण्याची गरज नाही. 3-3.5 वर्षानंतर तुम्हाला साक्षात्कार झाला का रश्मीवहिनी ठाकरेंवरती बोलण्याचा? का बरं तुम्हाला त्याची गरज पडली? रायगडचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळणारच नाहीये, तुम्ही किती धडपड केलीत तरी. तुम्हाला ज्या पद्धतीने टोलवलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, त्यावरून तुम्ही तुमची लायकी ओळखून जा. आणि यासाठी जर हा सगळा तुमचा कयास चालला असेल, प्रयत्न चालला असेल, तर तो आम्ही हाणून पाडत आहोत.
बरं, असं बोलताना त्यांनी अनेक आरोप सुद्धा केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे भरत गोगावलेंनी असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरेंपर्यंत कुठल्याही पदाधिकाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला पोहोचू दिलं जात नव्हतं, मध्ये काही ना काही आडकाठी यायची आणि ती रश्मी ठाकरेंच्या निमित्ताने यायची, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. खरंच अशी काही परिस्थिती शिवसेनेमध्ये होती?
मूर्ख वाचाळवीर आहे हा माणूस. आम्ही सुद्धा वारंवार मुंबईला जातो, मातोश्रीवरती आम्ही बैठकांना जातो, असं कधीही आम्ही अनुभवलेलं नाहीये आणि अशी कोणतीही गोष्ट मातोश्रीवरती होत नाही. मीच काय, माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांशी तुम्ही बोलला तरी तुमच्याकडे तुम्हाला हेच उत्तर मिळेल, कारण जे आहे तेच आम्ही बोलतो आहोत. आणि bharat gogawale जे म्हणतात की आमदारांना वेळ दिला नाही, हे नाही केलं, ते नाही केलं, 2014 आणि 2014 नंतर 2019ला गीते साहेब इलेक्शनला उभे होते, त्यावेळेस त्यांनी गीते साहेबांच्या विरोधात जाऊन तटकरेंना मदत केली आणि ही गोष्ट उद्धव साहेबांच्या लक्षात आल्यामुळे त्यांना साईडलाईन करण्यात आलं. हे bharat gogawale विसरतायत का? त्यांना मी आठवण करून देते की तुम्ही काय कांड केलं होतं, तुम्ही काय शेण खाल्लं होतं आणि त्याची परिणिती म्हणून तुम्हाला बाजूला केलं होतं. आता तुम्ही ठाकरेंवरती बोलताय, माननीय रश्मीवहिनी ठाकरेंवरती बोलताय, ते बोलणं ताबडतोब बंद करा. सगळे महिला आघाडी असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला असतील त्या तुमच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतात. कारण महिला म्हणजे तुम्हाला वाटतात कोण हो? म्हणजे त्यांच्यावरती बोलणं म्हणजे तुमचे विषय संपले का? अरे तुम्ही तुमच्या लायकीत राहा, तुम्ही तुमची पात्रता बघा आणि मग महिलांवरती बोला. कारण महिलाच घर सांभाळते, महिलाच सगळ्या गोष्टी निभावते आणि अशा वेळी तुम्ही तिला बदनाम करता. कुठल्या उद्देशाने तुम्ही बदनाम करता? एकीकडे तुम्ही सांगता की शिंदे साहेबांच्या पत्नी म्हणजे आता त्यांच्या त्या नवीन वहिनी, त्या कुठेही हस्तक्षेप करत नाहीत, तेवढी पात्रता सुद्धा लागते, विचार करण्याची कुवत सुद्धा लागते या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि ती जर त्यांच्यात नसेल तर त्या का बरं बोलतील? ज्यांच्यात ती कुवत आहे ते बोलतील आणि ते मांडतील, त्याचा तुम्हाला त्रास होण्याचं काहीच कारण नाहीये.
नक्कीच. खरं तर आपण 2 मिनिटांसाठी आरोप प्रत्यारोप ही गोष्ट बाजूला ठेवूयात, म्हणजे भरत गोगावलेंनी काय आरोप केले आणि त्याला काय उत्तर देत आहे, पण त्याही पलीकडे एखाद्या महिलेचा हस्तक्षेप हा राजकारणामध्ये नकोसा झालाय आणि म्हणून त्या हेतून अशा प्रकारची टीका केली जाते का? एक महिला नेत्या म्हणून तुम्हाला काय वाटतं याकडे?
म्हणजे त्यांनी त्यांच्या बुद्धीची दरिद्रता दाखवलेली आहे वाक्यातनं, कारण 33% आरक्षण महिलांसाठी राखीव आहे राजकारणामध्ये, हे तुम्ही सोयीस्कर विसरताय का? आणि मग महिलेचा हस्तक्षेप नको, तिने इथं बोललं नाही पाहिजे, म्हणजे तुमच्या सोयीप्रमाणे महिलांनी वागलं पाहिजे का? तुमच्या सोयीप्रमाणे तिने तिचे विचार ठेवले पाहिजेत का?
ही कुठली पद्धत आहे? ही कुठली तुमची विचार क्षमता आहे? अतिशय निंदनीय आहे बोलणं त्यांचं. आणि रश्मी ठाकरेंवरती बोलण्याचा तर काहीच संबंध नाही. जेव्हा हे आमदार होऊन तिथे मातोश्रीवरती जायचे तेव्हा त्याच रश्मीवहिनी ठाकरे त्यांचं औक्षण करायच्या, त्यांना पेढा भरवायच्या आणि त्यांना अक्षरशः तिथे जेवू पण घातलेलं आहे. म्हणजे तुम्ही खाल्ल्या ताटातच आज घाण केलेली आहे आणि या पद्धतीनं बोलून काहीही फरक पडणार नाही. आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, मुंबई तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि उद्धव ठाकरेंना कुठेतरी बदनाम केलं पाहिजे, उद्धव ठाकरेंना कसे उद्धव ठाकरे चुकीचे आहेत हे दाखवण्यासाठी केलेला हा सगळा प्रयास होता, पण तो पूर्णपणे फेल गेलेला आहे.
नक्कीच. 2.5-3 वर्षानंतर भरत गोगावलेंना साक्षात्कार होणं आणि त्यातही रश्मी ठाकरेंचं नाव जोडणं, यामध्ये काय योगायोग असेल, काय त्यांच्या डोक्यात असेल, काय वाटतं तुम्हाला?
मला तर यामध्ये एकच दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि दुसरं म्हणजे रायगडचं पालकमंत्री पद पेंडिंग पडलेलं आहे, त्याचा तिढा काही सुटत नाहीये आणि तो सुटण्यासाठी मग देवेंद्र फडणवीसांना खुश करायचं होतं का याच्यातनं त्यांना, की बाबा ठाकरेंवरती मी काहीतरी बोलतो म्हणजे कुठेतरी मला तुम्ही काहीतरी मिळवून द्याल, या आशेने कदाचित त्यांनी केलेला हा फुटकळ प्रयत्न होता. त्यांच्या या वाचाळवीराला आम्ही काडीचीही किंमत देत नाही.
पण मग आता भरत गोगावलेंना काय इशारा आहे या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेचा?
त्यांना एकच इशारा आहे, भरत शेठ गोगावले, तुम्ही केवळ उद्धव ठाकरे यांच्या कृपेमुळे आमदार झालात, त्यांच्या कृपेमुळेच तुम्ही मंत्री पण झालात, हे तुम्ही विसरू नका. आणि खरंच तुमच्यात जर दम असेल ना, तुम्ही गद्दारीचा शिक्का पुसा आणि शिंद्यांना घेऊन तुम्ही सरसकट नवीन पक्ष स्थापन करा आणि उद्धव ठाकरेंवरती बोलणं बंद करा. त्यांच्याशिवाय तुम्ही राजकारण करून दाखवा आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर गद्दार म्हणून तुम्ही स्वतःला स्वीकारा. त्यासाठी रश्मी वहिनी ठाकरे किंवा इतर कुठली तरी कारणं समोर आणून तुम्ही जर पुन्हा बोललात तर तुम्हाला योग्य तो समाचार महिला आघाडीकडनं दिला जाईल.
नक्कीच. तर अशा खरपूस शब्दामध्ये ठाकरेंच्या शिवसैनिकांनी भरत गोगावलेंचा खरपूस समाचार घेतलेला आहे आणि एक प्रकारे त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे. आता नेमकं शिंदे गटाकडनं यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.